कोकणातल्या चिमुकल्या खेड्यात थंडीचे दिवस होते. माडा पोफळीच्या बागांमधून येणारा गार वारा आणि ओल्या मातीचा सुगंध मनाला प्रसन्न करत होता. याच वातावरणात एका कौलारू घराच्या देवघरात समईचा मंद प्रकाश उजळला होता. आजोबांनी चौरंगावर श्री gurucharitra ही पोथी आदराने ठेवली होती. आजोबा नक्की काय वाचतायत हे पाहण्यासाठी तो त्यांच्या बाजूला येऊन बसला. आजोबांना विचारलं,
आजोबा, हे पुस्तक किती मोठं आहे आणि तुम्ही हे वाचताना इतके तल्लीन का होता? यात नक्की काय लिहिलंय?
बाळा, हा नुसता ग्रंथ नाही, हे अमृताचं भांड आहे. याचं नाव आहे shri gurucharitra. जसं आपण कोणत्याही शुभ कामाची सुरुवात करताना गणपती बाप्पाला स्मरतो, तसंच या ग्रंथाच्या पहिल्या अध्यायात गणपती, सरस्वती आणि आपल्या गुरूंचं वंदन केलंय.
पण आजोबा, हा ग्रंथ नक्की लिहिला कोणी आणि यात कुणाची गोष्ट आहे?
हे बघ बाळा, हा ग्रंथ सरस्वती गंगाधर यांनी लिहिलाय. पण याची गोष्ट सुरू होते एका भक्तापासून, ज्याचं नाव होतं नामधारक. तो तुझ्यासारखाच व्याकुळ होऊन आपल्या गुरूंना शोधत होता. चल, तुला त्या नामधारकाचीच गोष्ट सांगतो. खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. नामधारक नावाचा एक मोठा गुरुभक्त होता. त्याचे पूर्वज पिढ्यानपिढ्या दत्तगुरूंची सेवा करत होते. नामधारकाला संसारातल्या कोणत्याही गोष्टीची हाव नव्हती. त्याला ओढ होती ती फक्त आपल्या गुरूंना, म्हणजे साक्षात दत्तप्रभूंना भेटण्याची. तो गुरूंच्या दर्शनासाठी इतका व्याकुळ झाला की त्याने आपली तहान, भूक आणि घरदार सगळं विसरला. तो जंगलातून वेड्यासारखा धावू लागला. त्याचे पाय थकले होते, पण मन मात्र गुरूंपाशी पोहोचण्यासाठी धडपडत होतं. तो मनात म्हणायचा, एक तर गुरु भेटतील, नाहीतर मी माझा प्राण सोडेन. तो रडत रडत देवाशी चक्क भांडू लागला. तो म्हणायचा,
देवा, तू तर या जगाचा बाप आहेस ना, मग माझ्यासारख्या लेकराला का विसरलास? एखादा लहान मूल अज्ञानाने आपल्या आईला ओरडतं तेव्हा आई त्याला कधी कोपते का? उलट ती बाळाला जवळ घेऊन कुरवळते. तसं मी कितीही अपराधी असलो तरी तू मला का लांब ठेवलंस? मला काहीच नकोय, मला फक्त तुझं दर्शन हवंय.
नामधारक इतका व्याकुळ झाला होता की त्याने ठरवलं की जर आज मला गुरु भेटले नाही तर मी माझा देह त्याग करीन. तो भुकेला होता, तहानलेला होता, पण त्याचं लक्ष फक्त गुरुचरणांकडे होतं. नामधारकाने जंगलात असा हट्ट धरला की जोपर्यंत गुरु भेटत नाहीत तोपर्यंत मी थांबणार नाही. काय झालं माहीत आहे? त्याचा तो निस्सीम भाव पाहून साक्षात श्री गुरु त्याला भेटायला धावून आले. जशी आपली गाय आपल्या भुकेल्या वासराचा आवाज ऐकला की सगळं सोडून धावत येते, तसे गुरु नामधारकासाठी धावून आले. नामधारकाने आनंदाने गुरूंच्या चरणांवर मस्तक ठेवलं आणि त्याच्या डोळ्यातून भक्तीचे आनंदाश्रू वाहू लागले.
बाळा नामधारका, उठ, रडू नकोस. तुझी भक्ती पाहून तुझे गुरु nrusimha saraswati खूप प्रसन्न झाले आहेत. तू ज्यांची वाट पाहतोयस त्या गुरूंच्या लीला आणि त्यांच्या कथा ऐकण्याची वेळ आता आली आहे.
स्वामी, मला माझ्या गुरूंचे चरित्र सांगा. माझी तहान भूक सगळी हरपलीय. मला फक्त गुरु महिमा ऐकायचा आहे.
बघितलंस नातवा, नामधारकाच्या त्या रडण्यानं प्रत्यक्ष श्री गुरु त्याला भेटायला आले आणि मग त्या सिद्धमुनींनी नामधारकाला श्री gurucharitra सांगायला सुरुवात केली. पहिल्या अध्यायात आपण शिकतो की जेव्हा आपण मनापासून गणपतीला, सरस्वतीला आणि गुरूंना वंदन करतो, तेव्हा बुद्धीचा प्रकाश पडतो.
गोष्ट सांगून आजोबा थांबले. नातवाच्या डोळ्यासमोर पूर्ण गुरुचरित्रच उभे राहिले होते.
आजोबा, मला कळलं, पण नामधारकाला आता त्या सिद्धमुनींनी सगळ्या गोष्टी सांगितल्या असतील ना? मग उद्या आपण पण त्याच गोष्टी ऐकणार का?
हो बाळा, उद्या आपण ऐकणार आहोत की हे गुरुदत्त नक्की कोण आहेत आणि त्यांचे अवतार कसे झाले. पण आज लक्षात ठेव, गुरुवाक्य मज कामधेनू, म्हणजे गुरूंचे शब्द हे कामधेनूसारखे असतात, जे आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतात.
तर नातवांनो, असा सुरू झाला हा श्री गुरुचरित्राचा पवित्र प्रवास. नामधारकाला आता कोणकोणत्या कथा ऐकायला मिळणार आणि गुरु nrusimha saraswatiंचे चमत्कार काय होते हे पाहण्यासाठी भेटूया उद्याच्या भागात. विघ्नहर्ता गणपती आणि विद्यादायिनी सरस्वतीच्या आशीर्वादाने हा प्रवास सुरू झालाय. तुम्हाला ही सुरुवात कशी वाटली नक्की कळवा. सबस्क्राईब करा Ajobanchya Goshti आणि विसरू नका, गुरुस्मरण हेच सर्वश्रेष्ठ सुख आहे. कलियुगी हाची आधार, shri gurudev datta.